म्हसवडला 3000 एकर क्षेत्रावर एमआयडीसी करणार, उद्योगमंत्री उदय_सामंत यांची घोषणा. म्हसवड एमआयडीसीला मूर्त स्वरूप देण्यासाठी दिल्लीला जावं लागलं तर जाऊ. केंद्र शासन आणि राज्य शासन मिळून म्हसवडला 3000 एकर क्षेत्रावर एमआयडीसी करणार आहोत. दुष्काळी भागातील युवकांना रोजगार देण्याची भूमिका घेणार असल्याचं राज्याचे उद्योगमंत्री उदय_सामंत यांनी विटा येथे जाहीर केलं. सांगली जिल्ह्यातील विटा येथे जय मातादी मंगल कार्यालयात National Gold and Silver Refiners and Jewellers असोसिएशनच्या वतीने देशभरात विखुरलेल्या मराठी गलाई बांधवांच्या आयोजित केलेल्या देशव्यापी महामेळाव्यात ते बोलत होते. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार_गोरे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, खासदार विशाल पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, माजी मंत्री बाळासाहेब पाटील, आमदार सुहास बाबर, रांका ज्वेलर्सचे सर्वेसर्वा Fatehchand Ranka, Indian Association of Hallmarking सेंटरचे अध्यक्ष Uday Shinde, National Gold and Silver Refiners and Jewellers असोसिएशनचे राष्ट्रीय समन्वयक सतीश साळुंखे, अध्यक्ष गणपतराव पुदाले, कार्याध्यक्ष बळवंत माने यांची प्रमुख उपस्थिती होती.
तर या आजूबाजूच्या सगळ्या परिसरामध्ये 3,000 एकर क्षेत्रावर फार मोठी MIDC करण्याचं नियोजन आम्ही सगळे मिळून करतोय. मी आणि त्यांनी हे देखील ठरवलंय की देशाचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेबांची वेळ घेऊन पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये म्हसवड MIDCला मुहूर्त स्वरूप आणण्यासाठी दिल्लीमध्ये जरी जावं लागलं तरी आम्ही दिल्लीमध्ये जाणार आहोत. आणि दिल्ली म्हणजे केंद्र शासन आणि राज्य शासन मिळून भविष्यात या म्हसवडमध्ये 3000 एकरवर आम्ही MIDC करणार आहोत आणि त्याच्यातनं देखील हजारो लाखो मुलांना रोजगार देण्याची भूमिका भविष्यात या परिसरामध्ये घेतली जाणार आहे. त्याच्यामुळे शेवटी मुलं आपल्यासमोर राहिली पाहिजेत, आपल्या डोळ्यादेखत त्यांना नोकरी मिळाली पाहिजे, त्यांचं शिक्षण झालं पाहिजे, ही पालकांची जी इच्छा असते ती पूर्ण करण्याचं काम राज्याचा उद्योगमंत्री म्हणून करण्याचा मानस माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा आहे आणि त्याच्यामध्ये व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींचं मला सहकार्य मिळतंय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.